नमस्कार, आज आपण बनवू मटकीचे उसळ. एका कढईमध्ये 3 चम्मच तेल, 1/4 चम्मच मोहरी, 1/4 चम्मच जिरा, 3 ते 4 चिरलेल्या मिरच्या, 1 मोठा कांदा चिरलेला, 10 ते 12 पान गोडलिंब टाकून 2 ते 3 मिनिट कांदा शिजवून घ्या. मग त्यात अर्धा चम्मच अद्रक लसूण पेस्ट, अर्धा चम्मच तिखट, 1/4 चमचा हळद, 1/4 चमचा जिरा पावडर, 1/4 चमचा धने पावडर सर्व एकत्र करून एक मध्यम साईजचा टमाटर बारीक कापून टाका. सर्व मिळून चवीनुसार मीठ टाकून थोडा वेळ शिजवून घ्या. मग 1 वाटी भिजलेली मटकी आणि थोडा सांबार टाकून सर्व एकत्र करून 10 मिनिटे शिजवून घ्या. आता मटकीचे उसळ बनवून झाले. माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.